हाय हॅलो, शुभ दुपार. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज सकाळी सकाळी ना मस्त भाजणी करत होतो. तर आता तुम्हाला माझे व्हिडिओ येत नाही आहे 2 दिवसापासून, तर हीच तयारी म्हणजे ऑर्डर कम्प्लीट करण्याची घाई हे सगळं चालू आहे. त्यामुळे मग काही व्हिडिओ टाकायला जमलं नाही. तर आई इकडे मस्त भाजणी तयार करत होत्या. तर आईंचा अनुभव जरा जास्तच आहे, 20 ते 25 वर्षाचा अनुभव म्हटल्यावर जास्तच असणार. तर आई इकडे मस्त भाजणी तयार करत होत्या आणि मी त्यांच्या हाताखाली सगळं सामान देत होते. तर आईच मला भाजणी तयार करून देता आणि मी पुढची म्हणजे त्यांच्या हाताखाली बाकीची सगळी तयारी करत असते. आणि त्यानंतर आहे ना इकडे भरपूर सारं पीठ मळलेलं होतं पोळ्यांना आणि पोळ्या करत होते. तर तुम्ही म्हणशाल की ताई एवढ्या पोळ्या का करताय तुम्ही? तर आईमध्ये भाजी करत होते आणि मी बाहेर पोळ्या करत होते. तर मी तुमच्याशी बोलत होते ना, पण बाहेरचा थोडासा आवाज येत होता, त्यामुळे मग मी तो म्यूट केला आहे. तर एवढ्या सगळ्या पोळ्या आहे ना, तर म्हणजे माझे फुई सासू त्यांचे मिस्टर ते एक्सपायर झाले, त्यामुळे मग आम्हाला तिकडे ना म्हणजे स्वयंपाक घेऊन जायचं होतं. आमच्याकडे पद्धत आहे ती. तर त्यामुळे मग आहे ना आम्ही थोडाफार स्वयंपाक केला घरामध्ये आणि मग घेऊन गेलो तिकडे. तर एवढा काही डिटेल्समध्ये व्हिडिओ घेतलेला नाही आहे, कारण की मला पण उशीर झालेला होता आणि बाकीचं पण काम आवरायचं होतं. भाजणी झाल्यानंतर मग आम्ही स्वयंपाकाला लागलेलो होतो ना, मग त्यामुळे खूप जरा जास्त उशीर झालेला होता. मग त्यामुळे ना काही जास्त व्हिडिओ घेतला नाही त्या पुढचा. तर आईंनी छान अशी उसळ केली होती आणि मीही सगळ्या पोळ्या करून घेतलेल्या होत्या इकडे. तर इकडे आईंची पण उसळ होत आलेली होती. आईंनी मसाला परतत टाकलेला होता. तर आई बोलल्या होत्या की मी उसळ करते, तू पोळ्या करून घे, म्हणजे दोघींकडून पटकन आवरून जाईल असं. तर मग आता आम्ही इकडे ना तयारीलाच लागलेलो, म्हणजे झालेलाच होतं स्वयंपाक. तर त्यानंतर तिकडनं जाऊन आल्यानंतर आहे ना आम्ही घरी आल्यानंतर मम्मीने कोजागिरी पौर्णिमेचं संध्याकाळी मस्त ते पण दूध करतात ना, तर ते दूध दिलेलं होतं. तर सगळ्यांनी मस्त गरम करून घेतलं. तर थोडेसे व्हिडिओ मागे पुढे लेट झालेले आहे, त्यामुळे मग तुम्हाला थोडेसे उशिरा येत आहे. आणि दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर दुसऱ्या दिवशी ना सकाळी सकाळी आम्ही सगळे चकली करायला बसलेलो होतो. आम्ही सगळे म्हणजे आई आणि मी. तर शिव कॅमेरा धरलेला आहे, त्यामुळे थोडासा हलतोय. तर आई तळायला बसलेल्या होत्या आणि मी चकली दाबायला बसलेली होती. तर मी चकली करून देत होती.
कारण की चकलीच्या पण भरपूर साऱ्या ऑर्डर आल्या आहे, तर कम्प्लीट करायच्या आहे. त्यामुळे मग म्हटलं चला. आणि व्हिडिओ तुम्हाला आले तर 2 दिवसांनी, एक दिवस आड आणि छोटे म्हणजे एवढं काढायला वेळ नसतो, त्यामुळे हाही व्हिडिओ छोटाच केला आहे मी. तर चला आता इकडे ना चकली पण करून घेतली मस्त. तर खूप छान चकलीला मस्त कलर आलेला होता आज. तर तुम्हाला कसा दिसतोय कलर चकलीचा ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खूप कुरकुरीत आणि छान मस्त झालेल्या होत्या चकल्या. तर आई इकडे तळत होत्या आणि मी आईंना करून देत होती. त्यानंतर आमचं इकडे भाजणी दळायचं पण गिरणीमध्ये काम चालू होतं. तर आम्ही घरच्याच घरघंटीमध्येच आम्ही भाजणीचं पीठ तयार करतो. तर छान अशी भाजणी आहे ना थंड करून घ्यावी लागते, त्यामुळे आम्ही नवीन बेडशीट पण घेतली, त्यावरच भाजणी मस्त थंड करतो. आणि इकडे गिरण पण लावलेली होती. तर मस्त असं भाजणीचं पीठ छान असं आपलं तयार झालेलं होतं. नंतर छान ते एका मोठ्या घाटाच्या पातेल्यात म्हणजे पूर्ण मिक्स करून घेतलं. आणि भाजणीच्या पिठाच्या पण भरपूर ऑर्डर आहे, तर एवढं पीठ मला ऑर्डरलाच पुरणार नव्हतं, तर अजून पण भाजणी तयार करायची आहे. तर खूप छान मस्त पीठ आलं होतं घरघंटीमध्ये. तर त्याच्यात चकल्या आम्ही केल्या ना तर खूप सुंदर झाल्या. आणि इकडे आता मिस्टर पॅकिंगला बसलेले होते. तर भरपूर सारी चकल्यांची पॅकिंग करायची होती मिस्टरांना. तर आता आहे ना ते पीठ पॅक करताय आणि त्यानंतर मग चकलीची पण पॅकिंग करायची होती. तर संध्याकाळच्या वेळेसच बसलेलो होतो चकली पॅकिंग करायला, कारण की ना मग खूप जास्त थंड गरम नाही भरता येत ना, ते थंड झाल्याशिवाय, त्यामुळे मग थंड होऊन दिल्या आणि त्यानंतर मग त्या पार्सलला पॅक केल्या. तर चला आता आपले मस्त पार्सल तयार झाले. तर हे पिठाचे पार्सल आहे, भाजणी चकली पिठाचे पार्सल आहे आणि हे चकलीचे पार्सल आहे. तर चकली तुटू नये म्हणून पूर्ण सेफ्टी म्हणून बॉक्स वापरले. तर माझा जरा अवतार खराब असेल तर तो इग्नोर करा, कारण की कामामुळे जरा आवरलेलं नाहीये. तर आता मिस्टर चालले पार्सल नेऊन द्यायला. तर पॅकिंग केली आम्ही दोघांनी.
चलो.
तर जसं की मी तुम्हाला मगाशी सांगितलं आहे का व्हिडिओ थोडेसे 2-3 दिवसाचे मिळून येत आहे. तर मग मी ना आत्ता थोडेसे ऑर्डर कंप्लीट केल्या आणि म्हटलं चला आता दिवाळी पण जवळ आली, ऑर्डर कंप्लीट केल्यानंतर आपल्याला वेळ पण भेटला पाहिजे. तर चालूच होतं ऑर्डरचं काम, पण मिस्टरांना मी बोलले होते की पीठ वगैरे पॅक करा तुम्ही, तोपर्यंत मी माझी बाकीची कामं आवरून घेते असं. तर मिस्टर आहे ना ऑर्डर कंप्लीट करून देणार होते, कारण की आज काही चकली करायची नव्हती, आज पिठाच्याच ऑर्डर कंप्लीट करायच्या होत्या. तर पिठाच्या ऑर्डर मिस्टर बघून घेणार होते आणि मग मी ना वरचे रूम बेडरूम आवरायला काढलेले होते. तर म्हटलं चला आता दिवाळीचं एक एक पण आवरून घेऊ, कारण की सगळे कामं सोबत आली की मग सगळीच धावपळ होऊन जाते आणि असंच काही झालं आहे माझं. तर सगळे कामं एकत्र आल्यामुळे ना थोडीशी धावपळच झाली. तर आता बेडरूम सगळं आवरून घेत होती मी इकडे, सगळा पुसून धुवून सगळं आवरून घेतलेलं होतं व्यवस्थित इकडे आणि दिवाण वगैरे काढून घेतलेलं होतं बेडरूममधला. तर त्या ज्या फ्रेम आहे ना त्यावर पाणी का शिंपडताय तुम्ही विचारशाल, तर त्या फ्रेम आहे ना निघतच नव्हत्या मला आणि मिस्टर काही नव्हते, त्यामुळे मग मी त्या काढल्याच नाही, मी त्या तशाच ठेवल्या. आणि आता आहे ना वरचा रूम बेडरूम आवरून झाल्यानंतर मी आले होते खालच्या देवघरामध्ये. तर आता तेही आवरायचं होतं. तर इथे लाईट तुम्हाला कमी दिसते, तर लाईटच लावलेली नव्हती, कारण की मी घर धुताना मेन स्विच ऑफ करते, त्यामुळे मग लाईट लावलेली नव्हती, त्यामुळे अंधार दिसतंय. तर आता सगळं घर मला स्वच्छ पाण्याने धुवायचं होतं. दिवाळी म्हटली की सगळंच आवरावं लागतं. तर म्हटलं चला. आणि मी ना काल तीन म्हणजे जो आमचा स्टोर रूम आहे तो, बेडरूम आणि खालचा देवघर आहे, तर हे तिन्ही रूम काल आवरून घेतले. तर आता उरलेले दोन रूम जेव्हा म्हणजे ऑर्डर थोडीशी कमी असेल त्यावेळेस आवरून घेईल आता, कारण की दिवाळीमुळे तर ऑर्डर कमी नाहीच आहे, कारण की रोजचे कॉल मेसेज हे सगळं चालूच आहे, त्यामुळे काही आता सांगू शकत नाही. आणि आता इकडे ना पटपट असे रूम धुवून घेतला, सगळं स्वच्छ करून घेतला. तर काही काही ठिकाणी ना मुलांनी थोडेसे तेलकट हात लावलेले असताना तिथे निरमा वगैरे लावून स्वच्छ करून घेतला. तर कलरचं काम करायचं होतं आम्हाला या वर्षी, पण जेव्हा आता खाली जाऊ नव्या घरामध्ये मग त्यावेळेस इथे ना म्हणजे भाडेकऱ्यांची सोय करावीच लागेल. त्यावेळेस मिस्टर बोलले की आपण कलर देऊ, आता नको ह्या वर्षी कलर, कारण की 3-4 महिन्यात ऑलरेडी घराचं काम होणार आहे, मग कशाला कलर द्यायचा, मग ज्यावेळेस आपण भाडेकरी ठेवू त्यावेळेस कलर देऊ असं आमचं बोलणं झालं. म्हणून मग या वर्षीचा कलर देणं कॅन्सल केलं. तर चला आता मग सगळं स्वच्छ करून घेतलेलं होतं, सगळं क्लीन झालेलं होतं, मस्त दरवाजा वगैरे सगळं क्लीन करून घेतलेलं होतं, देवघरही छान घासून घेतलेलं होतं. आणि आता मला जिना वगैरे म्हणजे जिन्याची साईड वगैरे घासायची होती. तर शिव माझी मजा बघत होता, तर मी सगळाच हॉल रिकामा केलेला होता, सगळं काही व्यवस्थित बाहेर नेऊन ठेवलेलं होतं. तर बाहेर खूप जास्त पसारा होता आज माझा. आणि इकडे ना सगळंच असं घासून घेत होते मी. थोडीशी घसणी घेतलेली होती तारेची, कारण की चिकट मेंचट डाग असतात ना ते काही निघत नाही लवकर, त्यामुळे म्हटलं चला आता आहे ना ते हातानेच घासून घेऊ, थोडीशी घासणी घेऊन. तर निरमाच्या पाण्याने ना पटकन निघून जातात. तर मी निरमाचं पाणी करून ठेवलेलं होतं आणि त्यानेच घासून घेत होते मग मी इकडे. आणि जिनाही ना अंशू आणि शिव खूप जास्त पीठ खेळले त्या दिवशी, तर जिनाही खूप जास्त खराब झालेलं होतं, तर तोही घासून घेतला. तर जास्त काही व्हिडिओ शूट केलेला नाही आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.